अरे झालं का मग सखाराम? चलतं ना? हो भाऊ मा झालं, मी तुम्हाला आवाज द्यायला चालतो, चला ना. आले ना ते लाईनवाले? बरं बरं चल चल आलो चालूच. अरे म्हटलं काय का म्हटलं मी चल म्हटलं वावराच्या अंग.
मग आता काय लो, आता तर मला ताट वाढ कसे वा ताट वाढून राहिली ना मी.
नाही नाही ते जेवण तुम्ही करून घ्या बहीण, तुम्ही जेव्हा मी येतो, ते लाईनवाले आले ना.
सांग मग आता जेव्हा ना आता ताट वाढलं तर मग जा, लाईनवाले कुठे पोहून जाते ना, आता आले ना एका एका दोन घंट्याचं काम आहे का? एवढा मोठा खांबा पडला म्हणता तर दिवसच जाईन त्याच्यात, मग काय उपाशीच राहता का? व्हायला ना सारं स्वयंपाक ताटच वाढलं ना म्या.
नाही नाही मॅट झाली का? त्या लोकांनी एवढं कंप्लेंट करून दिली, बोलावलं, पाण्या पावसाचे ते लोक आले आणि आपण काय जेवत बसतो का घरी? नाही नाही ते काम झालं पाहिजे, मोटर बंद आहे ना, हे पाण्याचं काय सांगताय, ते पाणी गिनी आलं की ते लोक खांब्यावर चढत नाहीत, मग लाईनचं काम करत नाहीत. अन खांबा जर ते झालं नाही त्याचं काम उभं तर इकडे आपली मोटर बंद राहते, ल- वावरात लाईन नाही. नाही मी जातो ते तेव्हा खायचं ते अर्जंट नाही, तुम्ही जेवून घ्या, माझ्या काही वाट नका भाऊ आता. चला म्हटलं भाऊ, गेले ते आपल्या वावराच्या इकडे. हो हो चल चल.
अमाय हातात काही काडी गिडी तर न्या, तसेच जाता का?
मला खांब्यावर चढा लागते काय, लोक काम करतात. चल ही नान नको लागू, चल. अरे गाडीवर जाऊ नका, पैदल जाऊन जाणार नाही गाडी. कोण रे? अरे बा त्या खारव्यातला डांड फुटला ना, पुरं ते पुरं ते खरखरच खरखरच पडलं, साऱ्या रस्त्यावर पाणीच पाणी आहे ना. आणि त्या पाण्यात आली ते चिकन माती वाहून दे तुळशीरामच्या वावरातलं त्यांनी टाकलं नव्हतं मॅटाना भरती उकून आणली लेकानं, काही मॅटच आहे काडीचं वावरून चिकन माती काय टाकली त्यानं काय केलं त्याला त्याला माहित नाही का बिंडोक्षाने सारं ते आ, रोडवरच आलं, नुसती गाडी गिडी पडेल, त्याच्यापेक्षा पैदल जाऊ म्हणलं भाऊ. हे ती आता चाल मग, चाल पैदल जाऊ मग, काय करतो गाडीचं राहू दे. अरे हे चाबी टाकली होती, घेऊन जा ना.
हा सांग माय कुठे फेकली बा? हा दिसली दिसली माय, या कुंडीच्या आडी गेलती. हा चल माय बाई, आता बाईले उठू का? बाईची तर काय झोप चालली माय, राती झोप आणि दिवसाई झोप, लय झोप लागून राहिली माय बाईले होती. चल बाई उठवत आता, जेवतो, मला भूक लागली. सांग ताट वाढला आता, माणूस चालला गेला, जाऊ दे आता काय करा, झाकून ठेवतो जायचं ताट आणि जेवतो बाई मी, मला भूक लागली आता. यायचं का खरं आहे लाईनवाल्याचं काम काही होईन आणि काही येतीन हे बाई. हा देव का बाई, साजरी झोप लागेला वाटते बाईले. कोण रे माय आता बाई, हा पाहुणा काय आला बाई? बाई मला सांग बाई, राजू नाही घरी, त्याचे बाबाही नाही घरी, माय हा पाहुणा तमाशा करीन बाई. आता आपण काही बोललं तर मग मीच वाईट होतो, आपण जर काही म्हणलं तर राजूचे बाबा मलाच म्हणतील की तूच बोलली आणि तूच बोलली. आता हा पाहुणा कालाच काल असेल मा सांग माय, आज कोणीच घरी नाही.
कुठे गेलं रमेश नाही का घरी?
नाही ते वावरात गेले, हे सध्याच गेले. तुम्ही इकून आले असाल, तुम्ही कुठून आले? टाकीच्या अंग आले का? मला इकडल्या नदीखालच्या वावरातच गेले ना ते, तर ते आमच्या वावरात खांबा पडला, तर काय लाईन गेली तर ते लाईनवाल्याले बोलावलं, तर ते आले लोक, तर आत्ता सध्याच गेले. हे बा दोन मिनिटं नाही झाले. ये ना या म्हटलं, काही फोन नाही काही नाही, अचानकच आले जी म्हणून.
मला का फोन करावं लागते? का युवाच्या घरी आलो का मी फोन करत करत या लागते मला.
नाही नाही तसं नाही बापा, तसं नाही म्हणून राहिली मी, असं असं म्हटलं फोन केला असं जसं तर मग राजूचे बाबा गेले नसते वावरात, थांबले असते असं म्हणतो बापा मी. <laughs> ये ना
कुकडे गेली हे? पंधरा दिवस झाले होती मस्त तुकडे म्हणून राहिली तिकडे, नवरा भीक मागते का कोणाच्या घरी मागून खाते, काही काळजी आहे जरशी?
नाही मी बाईले उठवतो निजेला आहेत त्या. ओ माय देव का बाई, माझ्या बाईत मस्त झोपली मग. हा माणूस बाई आता तमाशा करते बाई. रत्नी तू काहीच नको बोलू, नाही तर तूच परेड होईल. काही बोलू दे बाई आले, तू बोलूच नको. सांग बाई आता राजू तरी पाहिजे होता, राजू तरी जरसा दबते हा माणूस. आता दोनच बाया बाई आम्ही घरी आणि आता तमाश करून तमाशाच करते. मोठे भाऊ असतील घरी, मोठे भाऊला आवाज दे तुम्ही. इकडून जातो भाऊले, नाही तर बाईले बोलावून आणतो. जाय माय तिकडे, नाही तर मावर जीन माय. असंच म्हणलं तसंच म्हणलं. राजूचे बाबा तर मला दोष देतील, म्हणजे तूच चबरलीशीन काही, तूच भादरलीशीन काही. आणि हा पाहुणा तर लय आगवतोंडाचा आहे.
आता येईल मला समजून नाही देणार की मी इले घ्यायला आलो म्हणून, की तिकडे माही काही सोय नाही लागली, मी घ्यायला आलो असं इले समजून नाही द्यायला लागणार, नाही तर लय होबासका करते नाही. येईल असं दाखवा लागेल मला जरा तन तन करून. इले घेऊन जातो. सारी खा प्यायची पंचायत पडली, घराला उकीर लागला. कशी असली तर घर साफ करते, हे करते, आपल्याला वक्तावर खायला भेटते, चहा चहा चाकती चहा भेटते. बायको करी नसली की लय अरत होते माणसाची, पण मला हे तिला सांगा लागणार नाही, नाही तर लय होबासक्या करते नाही. यायले मला असंच ठेवा लागेल धाकात, नाही तर मला ते हलक्यात घेत जाते. हा हा जवायचा मान कसा असा थरार असला पाहिजे. मग सासरा नाही सासू नाही म्हणून काय झालं, सायावर बी आपला असा थरार आहे की पा मी घरी आलो की पैतातच आहे. मग जवाई हो ना, असो ना मागच्या पिढीतला काहून जवाई जवाई असते, मागच्या पिढीतला असो का पुढच्या पिढीतला असो, जवाई याचा मान जवायाचाच दिसला पाहिजे. जवाई दारात दिसला की सासरवाडीचे लोक असे पयालेच पाहिजेत, मागं पुढे मागं पुढे. मी माई कमजोरी दाखवतच नाही येईल की मी खाली मान घालून इले घ्यायला आलो. अहं यायले मी यायच्याच भाषेत सांगतो, तिला घेऊन बी जातो, मग काम बी साधते आणि यायले वाटतही नाही की मी लय पश्चाताप करून आलो. झोपा चालू आहेत का?
ओ my, ओ देव का बाई, ओ my उठ ना.
अ काय वरत नाही झाला का तो धंदा?
ओ my बाई उठा, मा धंदा सोडा, ते पाहुणे आले, तुमच्या घरचा भाऊ आला.
अय बाई ते आले का?
हो म्हणलं तुला काही चव नाही, तुला काही नवऱ्याची याद नाही, काही घराची तुला फिकर नाही, दिलं वाऱ्यावर सोडून दे. चला म्हणलं आपणच पा, तुला तर काही घेणं नाही, मेला का जिथं आहे पंधरा दिवस झालं तर तोंड नाही फिरून पाहिलं तुला.
माय बाई सांग कसं बोलता हो?
मी चहा ठेवतो माय.
का हो? हा दोन तीन दिवसाने दोन चार पाच दिवसाने तो पंधरा एक दिवस झाले तुम्हाला राहतं का तिकडे भावाच्याच घरी? हा मग सांगा तरी लागत तुम्हाला तसं.
अ माय बाई हे बा किती दिवस झाले मी राजूला म्हणून राहिले बाबू नेऊन दे नेऊन दे, तोच करते. आत्या थांब आत्या थांब. आता ही घरी नाही, शिटूच्या घरी गेला बायकोला घेऊन, तिने चहा जेवायला बोलावलं दोघायले, तर म्हणे तिकून आल्यावर नेऊन देईन म्हणे आत्या.
त्याचं नाही रिकाम पण त्याच्या बापाचं रिकाम पण नाही काय? हा मला फोन करायला लागत होता, मी होतो तो लय तो भावाचं भाषाचं रिकाम पण नाही तुला आणून द्यायला तर.
अमाय म्या म्हणलं आता त्या दिवशी राजून सांगलं तुम्हाला की आणून देईन, तुम्ही म्हणा आणून देतो मी येणार नाही. तर म्हणलं मग आता अजून तोंडवर करून तुम्हाला काय म्हणा या घ्यायले, पण याचं रिकाम पण झालं की हा देतेच म्हटलं नेऊन, पण ते त्याचं रिकाम पण होय, पण तूच म्हणे थांबा त्या थांबा त्या. बस हात पाय धुतले का तुम्ही? रमेश आहे का घरी?
नाही तो कुकडे गेला, सारे कलेक्टर आता ती मी ते रिकाम टाकला.
सांगा अमाय त्याच्या वावरा गिवरात गेला असेल तर रात्री पाणी लय आलं इकडे, हवा पाणी सुटलं तर खांबा पडला होता, तर तिकडे गेला असेल तर काय सांगा.
बसा, मी पाणी गिनी आणतो. हात पाय धुतले का तुम्ही? मला नाही झोप लागली होती, मला तर अशी झोप लागून राहिली माझी ती. हं, तुम्ही पाणी नाही केला नाही काही? जेवले का? नाही तर मग चहा नाही ठेवू देत तिले, स्वयंपाकच होईल असेल तिचा, जेवणच करू.
अं, अं, तसं जेवलो तुम्ही अं, या उम्याच्या मायनं दिलं ताट, पण ते मॅच वापस पाठवलं, म्हणलं नाही अं, मला काही भूक नव्हती.
जेवली, रुम्याच्या मायनं ताट पाठवलेलं वापसही पाठवलं, मग काय जेवली माय ताट वापस पाठवलं तर?
नाही म्हणजे ते आणतो म्हणे, म्या म्हणलं नाही राहू दे, म्या जेवलो नाही की कोणाच्या घरी तसं, अं, मी मा करत जात जा.
हम्म म्हणूनच आले गाडीला पाय लावून पयत, खावाची सोय नाही लागली म्हणून. येईल का वैखत नाही का मी? आणि कोणती उम्याची माय यायला खाऊ घालणार आहे? माय वैखीचीच नाही, आयुष्य गेलं न मला एक नाही होंगत म्हणून आले हे. काय सांगतात म्हणे. हा मग रत्नाला म्हणतो चहा नको तू, जेवणच करू मग. आता रमेश काय सांगा माय कसं काय, तर मी विचारतो तिले का जेवून गेला तो का काय, तर मी तर लय वाखुरची निजेला <laughs> अशी झोप येत राहिली माया ती, मला राती झोप लागते आणि दिवसाही झोप येते.
नाही नाही अं, नाही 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 सांग, मी जेवत नाही. का आल्या आल्या तुम्ही जेवायला आलो का? अं, ते ते काय हिंसा कोणचं करेल मी का बस का ते शिळे कुटके खात. अं जेवत घेत नाही मी, मी जेवून आलो.
तर माय जेवण शिये कुठके काय आता ते स्वयंपाकच झाला असेल ना, तूही जेवला की नाही काय सांगा. ते का रातचं तुम्हाला जेव घालणार आहे का सकाळच असेल ना? आता बघता का ते बशीन का पांचर करत करू ना, रात्री करेन काही. आता जेवले ना म्हणतात मग भूक लागली असेल तर जेवा असं म्हणून राहिली माय मी.
हम्म, अं, हो चालते, तसं मी रात्री नव्हतो जेवलो. नाही म्हणजे काल दुपारी अं, म्या मुरमुरे भाजले होते जसे दुकानातून ते भात करून नेलतो तेच खाल्लं होतं, तर रात्री काही भूक नाही लागली मला, तर रात्री नाही जेवलो मी.
आणि परत
हम्म, परवाच्या दिवशी काय हम्म, हे, आठवत नाही मला.
हम्म काय आठवीन, साजरा कडक शकला वाटते तिकडे मस्त, म्हणून तर पळत आला. खायची सोय नाही लागली म्हणून बायकोची आठवण आली, नाही तर या माणसाले मी तर गरज नाही, मी मला माहित आहे मी गरज का आहे तर.
अं, काही याचं याचं काही नावही नाही कळलं. हा
सांगू माय आता मा काय, तुम्हीच तर म्हणता माय तू अति असणं काय तती असणं काय, कुठे असली तर मला काही फरक नाही पडत. <laughs> म्हणलं मग आता तुम्हाला काही फरक नाही पडत तर जाऊ दे, एवढा भासा जीव तोडून राहिला राया त्या राया त्या, तर राहा म्हणलं आता तो एवढा मनापासून म्हणते तर. आणि तसं तुम्ही तर म्हणता ना तू असली काय नसली काय मला काही फरक नाही पडत, उलट नसली की दोन घास शिल्लक धकतीन मले. म्हणलं जाऊ द्या माय, मग कायच म्हणलं यायचे दोन घास कमी करा त्याच्यापेक्षा राहा म्हणलं ती, म्हणून राहिली.
अं, आता रागाच्या भरात बोलते माणूस काही, मग का का इतकं का तुला म्हातारपणात त्याचा पुढ का आला का? आज लोक बोललो नाही का मी तुला काही?
नाही माय मला पुळका तर तरुणपणात मी आता म्हातारपणात काही येईन माय, आता काय राहिलं पुळ पुळका आणायले आणि तनका आणायले. तसं नाही, त्यातली गोट चांगली माय, तुमचेच बोलणे म्हणून म्हटलं जाऊ द्या तुम्हाला काही गरज नाही. मग राहिली आता काय जाय मला अति राय ना काय ती मागं ना पुळे धुळा उळे अशी गती आहे माई. <laughs>
असं थोडी असते. म्हणजे काय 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 हे आहे का घरी नाही तर घर कसं झालं? चहा नाही भेटत ना, जेवण नाही भेटत ना, काही नाही. रात्री ते परात दिवशी लय पाणी आलं, सर घर गळलं, सारे ते सातऱ्या बोंद्रे ओले झाले, ते भांडे बी ओले झाले. त्या दैनाच्या डब्याच्या त्या कोपऱ्यात भुशीनं उकीर काढला, लय मोठा पुजा पडेला तर ती घराचा किती धिंगाणा झाला माहिती आहे का तुले?
असं मग तो घुशीनं काढायला उकीर सावट्याला या लागेल मला नाही. ते बोंद्र सात्र्या बोंद्र ओले झाले हो, ते वाहू घाला लागते, धुई धाय करा लागेल नाही. येईन म्हणलं पंधरा एक दिवसानं पळू द्यायचं तसंच, काही सळत नाही. हा नाही ते की आता पाण्याचे दिवस आहेत, कोणते माझ्या वाकाय धुणं होतात. आता राजू नाहीच म्हणते, आता जायला शिटूच्या घरी तर आला तो की दिन मग आणून मले. तर म्हणलं तसंच राहू द्या पडेल ते. आणि तुमची काय पंचायत पडते माय माल्या वाचून काय तुमचं खेट्ट रडते. हाय तुम्हाला तुमचा गोतावळा खाऊ घालायले भाऊ भाऊजया पुतणी आतनी लय चहाच्या कपबशा घेऊन येत असतील, जेवाचे ताटं घेऊन येत असतील, मग माई काय गरज आहे माय? राहतो होती मी आता काही दिवस. होती काय जन्म थोडी काटणारा येईन, पण येईन म्हणलं पंधरा एक दिवसानं.
मॅट झाली काय? कोणाच्या घरी किती दिवस राहा काही अक्कल आहे का तुले? ते नवीन सून मारी काय म्हणीन काही आहे बुडी ती येऊन पडली शिल्लक तिच्या भोवती धंदा. काय काम आहे? काही काही गरज नाही राहायची. आलो ना मी, चाल ना संग.
हाय लंतेडे नाही लस गुरमी आहे ना बाई अंगात, लस अहंकार पण आहे ना. म्हणत नाही असं की मी तुला घ्यायला आलो की माई तिकडे तुकड्याची सोय नाही लागली चाल म्हणून. अह एवढा तेडेल आहे ना असं म्हणत नाही बया बया की चाल म्हणून. मला माहित आहे काही सोय नाही लागली तिकडे, मला दिसेस चित्र की काही देत नाही म्हणून कोणी येले खायले ना कायले, आणि बोंब पडत नाही हातानं काही करीन तर काय करणार आहे ते भात रांधते असेल नाही तर दुकानात आणून काही खाल्लं असेल. पण म्हणतात का की चाल म्हणून मी तुला घ्यायला आलो का घरी जाऊ का असं का तसं. अह दुनिया भऱ्याचा तेडेल ह्याकड हास आहे बाई. काय खाल्लं तर काय सांगायच्या मायनं याच्या बाबतीत, एक नंबरचा उपट आहे.
अं, बाई म्हणलं अं, देव का बाई अं, चहा ठू का ताट वाढू भाऊले?
बाई रत्ना भाऊले ताटच वाढ, चहा नको ठेवू आता. चला हात पाय धुवा.
तू रमेश घरी नाही, मी काय एकला जीव का?
मग संध्याकाळी जेव्हा काऊन तर रमेश गेला असेल वावरात. रत्ना रमेश वावरात गेला का वा?
आ हो बाई, ते लाईनवाले आलते माहिती तर ते गेले, भाऊ याच्या पहिलेच गेले.
हे पा तो वावरात जायला, ते लाईनचं काम आहे. ते लाईनवाले त्यांना फोन करू करू बोलावले, कोणते लोक आले ते लाईन दुरुस्त करणारे. आता त्याला संध्याकाळ होते का दयपारून येते, तर मग त्याची वाट पाहायचा तर बसा, नाही तर मुकाट्यानं जेवा.
तो त्याची वाट कुठे पाहायला पुरते? तो संध्याकाळी येईन, आपण आला की जेवीन. तो कोणता पाहुणा होय, त्याचाच घर होय. चालते मग मी जेवून घेतो, गोळ्याला लावतात मग.
या मग धुवा हात पाय. भाऊ भाऊ जायानं बरोबर आणलं वाटते खाली. नाही उठ पहाडच्या नीचे येतच नाही ना असा लय वय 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 करते. आता यावेळेस जरासं गाडा नमतच दिसून राहिला मला. मी बी साजरं ताणून घेतो मग आता. रमेशला येऊ दे, रमेशला सांगतो की बाबू जरासं घे आटून.
त्याच्याशिवाय येईल काही समजणार नाही. निरा मले तर निरा निरा पायातलं खेटरच समजतात. बायको हो ना मी, आ जन्माची सोबतीन हो ना, अर्धांगिनी म्हणतात ना, पण या माणसानं बराबरीचा हक्क काय, अव माणसाची हक्क दिला नाही मला की एक बाई मान म्हणून असा एक अशी इज्जत दिला नाही की सन्मान दिला नाही, पायातल्या खेटरावानी वागवला आयुष्यभर मले. आ आणि तरी मी सांगू सांगू थकली की काही नाही तुमच्या घरचे काही मोठेपणा आणू नका ना, आपल्याला वाटते जाऊ दे माय जाऊ दे माय, मीच याच्या पुढे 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 पळत जाऊ काऊन तसं वाटे नाही माय बाई नाही माय बाई तमाशे करते. आणि या माणसाने त्याचीच हाव पावली, त्याला वाटे जरशी हात पाय आपटले घे पाहिजेच. त्याच्याच्यानं खरं सांगतो मला महत्वच येईल समजलं नाही. आ आता जन्मात देवानं काय दिलं काय नाही नशिबानं हे न्यारी गोट, पण हाव ना मी भाकर तुकडा खाऊ घालायले किती म्हणलं तरी बायको बायको असते. हा तिनं जर तिची किंमत दाखवली नाही ना तर नवऱ्याला मरे लोक तिची किंमत कळत नाही. हे तर मला आता म्हातारपणात सुचलं, पण तुम्हाला सांगतो खरंच व मी काही म्हणत नाही तुमच्या नवऱ्यासंग भांडणं करा, पण एवढं म्हणतो की तुमची किंमत त्याला सांगा की तुम्ही काहीतरी हा की तुम्हाला काही भावना आहे, तुम्हाला काही इज्जत आहे, तुम्ही तुम्हाला काही ना काही मन आहे, मान सन्मान पाहिजे जरासा. कुत्रं मांजर नाही तुम्ही की हाळ म्हटलं की ढकलाले लात मारली की पळाले. हा एवढी तरी इज्जत कमवा, नाही तर तुमचं बी आयुष्य माझ्यासारखंच जाईन कुत्र्या मांजरासारखं. या माणसानं आयुष्यभर कुत्र्या मांजराला जरी किंमत असते तेवढी मला किंमत नव्हती म्हणलं या माणसाच्या नजरेत. आता पा कसं पंधरा दिवस राहिली फक्त मी होती तर कसा आला बरोबर पयत नाही तर मी तर पुढे पुढे पोह या माणसाच्या, नाही माय बाई भांडणं करते तो, जाऊ दे माय मला घरी, आणि पुढे पुढे नाचू दे पुढे पुढे नाचू दे, त्याला काही समजच नाही. त्याला वाटे हे हे काय काय घरात भरलेली घागरीची काय किंमत आहे म्हणतात ना, घर की मुर्गी दार बराबर, तशातली गती होती माई. म्हणून म्हणतो स्वतःची इज्जत स्वतःच्याच हातात असते, स्वतःचा मान सन्मान स्वतःच्याच हातात असते. हा किती झुकाव हे बी माणसाला समजलं पाहिजे. आपण बाया काय करतो, नवऱ्याच्या पुढे लय झुकतो लय झुकतो, आपल्याला वाटे नाही मा याच्याशिवाय आपलं कोण आहे, पण त्या झुक्या झुक्यातही फरक असते म्हणलं. तुम्ही जर एकटेच झुकत असाल, एकटेच नमत असाल, एकटेच कमीपणा घेत असाल नेहमीच, तर लक्षात ठेवा तुमची किंमत कमी झाल्याशिवाय राहत नाही. तुमची बी किंमत आहे, तुम्हाला बी रिस्पेक्ट काय म्हणता ना, सेल्फ रिस्पेक्ट काय असते ना ती आहे म्हणलं, याची जाणीव ठेवा, नाही तर माझ्यासारखी गती होईल म्हणलं तुमची. मी असं म्हणत नाही हो माय बाई की लय टेठरते न राहा तुम्ही अन लय निरा छाती काढूनच चला. हा बाईनं नमतच राहिलं पाहिजे. नम्रता हा स्त्रीच्या जीवनातला खूप मोठा दागिना आहे. शांतता, नम्रता, पण कुठी नमाव आणि कुठी डोळे दाखवा हे बी समजलं पाहिजे, आहे की नाही? मला नाही समजलं, माझ्या आयुष्य गेलं मला. आ म्हणून म्हणतो नाही तर म्हणसान माय देव का बाईनं सांगलं आणि करसान नवऱ्या संग भांडणं, उगाच मा घरावर येतील तुमचे नवरे भांड्याले, म्हणजे हे काय शिकवलं आमच्या बायकायले नाही. <laughs> चल माय आला ना हा, आता घालतो ना माय जीव. किती म्हणलं तरी पती परमेश्वर आहे, त्याच्याशिवाय आपल्या जीवनाला किंमत आहे का माय? हा <laughs> किती काही उभरलं आणि किती काही काही केलं तरी नवरा नवराच आहे माय, काय करता? हा सारायचं सारखं तुमचं तसं माल मा तसं तुमचं असं आहे. रत्ना अ रत्ना चार राहू दे, ताटच वाढ जेवतात ते.
बरं माय स्वयंपाक व्हायलाय बाई. आज मी वळ्याचीच भाजी केली माय बाई. मग वळ्याची भाजी वाढू का बाहुले का आज घरी भाजीपाला काहीच नाही.
हा चालते. वा वड्याची भाजी का खात नाही का ते? आवडीनं खातात, घरी तर करतो मी किती खेप. वाळ आता वक्तावर तसंच असते. संध्याकाळी करजो काही साजरं. हो.
हे येत नाही का लक? हे तर लयच पावरात आली. नाही तर मी आल्यावर देवकीनं तर हेच करा, देवकी मला डोळे दाखवून राहिली. हे जर आली नाही तर मला तर मराच लागते. नाही नाही इले तर नेतोच मी. मी काका हिंडू का तिकडे कुटके मागू का? हे काय करते होती जाजरी मस्त खाते आणि पसरते. नाही नाही इले मा संग नेतोच मी. काय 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 बसते काय मी आपल्या काशी. पण इले समजलं का लेक की माई तिकडे सोय नाही लागली म्हणून मी आलो. मला पश्चाताप झाला हे इले समजलं नाही पाहिजे. नाही नाही माई बाजू हमेशा सरशीच राहिली पाहिजे. माणूस आहो मी, घरात मैच चालती राहिली पाहिजे. हिच्या पुढे कोण नमू मी? हिनं नमाव मा पुढे, मी कोण नमू हिच्या पुढे? किती मला पश्चाताप झाला असेल, किती किती हिची किंमत मला समजली असेल, तरी बी मी तिला आयुष्यात सांगणार नाही की तुझी किंमत माझ्या जीवनात काय आहे. काऊन ते सकाळ मला डोळे दाखवीन ना, सकाळ मापुढे ब्र बोलीन ना, हू नाही म्हणलं पाहिजे बायकोनं मापुढे. हम्म मग माणूस आहो मी, माणसाची इज्जत हे मोठी असते. बाईले काय आहे? इले तर मी समजूत देत नाही की मला पश्चाताप झाला की काय झाला. अं, किती काही माणसाला पश्चाताप झाला तर तू त्याच्या मनातच बायकोला सांगलं तर बायको तर मजा उडवीन. नाही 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 इले मी समजूत देत नाही.